बाळासाठी केलेला नवस फेडण्यासाठी आज आम्ही सगळे मंदिरात गेलो. आज सकाळी लवकर उठून मस्त रेडी होऊन मी देवी आईसाठी छान गजरा बनवायचं ठरवलं. अंगणात छान फुलं उमलली होती, तर मग मी मस्त गजरा बनवला. आज तर मी खूप खुश होते, कारण ज्या देवी आईमुळे मला आई बनण्याचं भाग्य मिळालं त्या देवी आईला मी माझा कान्हा दाखवायला घेऊन चालले होते. आज मी फक्त नवस फेडायला नाही तर देवीचे आभार मानायला आले. एका वर्षापूर्वी ज्या मंदिरात मी देवी आईकडे बाळ होण्यासाठी प्रार्थना केली होती आणि काहीच दिवसात देवी आईने मला आशीर्वाद देऊन कान्हा माझ्या आयुष्यात आणला, माझ्या आयुष्याला अर्थ दिला. मी आयुष्यभर देवी आईची ऋणी राहील. सगळेजण नैवेद्य घेऊन मंदिरात पोहोचलो. मंदिरात पोहोचताच देवी आईकडे बघताच माझं मन थोडंसं भरून आलं. गेल्या गेल्या मी मंदिराचं कानाला दर्शन दिलं आणि देवी आईकडे कानाला आशीर्वाद मागितला. त्यानंतर मग मी उठून देवी आईच्या समोर कानाला ठेवलं. हा क्षण माझ्यासाठी खूप इमोशनल होता आणि मनामध्ये समाधानही होतं. देवी आईचे मी मनापासून आभार मानले आणि कानाला सुख, समाधान, आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळो ही प्रार्थना केली. त्यानंतर देवी आईसाठी आणलेले नैवेद्य सगळीकडे ठेवून आशीर्वाद घेतले आणि देवी आईसाठी आणलेली साडी देवीला अर्पण केली. मी बनवलेला हार तर देवी आईच्या गळ्यात खूपच छान दिसत होता. त्यानंतर देवी आईला नथ दिली आणि ज्या पण गोष्टी मी सोडल्या होत्या म्हणजे केळी आणि भोपळा तो देवी आईला अर्पण केला. देवी आईचा आशीर्वाद म्हणून कानाला पैसे मिळाले आणि आम्हाला नवस पूर्ण केल्याचे समाधान. हा फुल ब्लॉग बघण्यासाठी स्वप्नील जाधव ब्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.